नमस्कार मित्रांनो, आज परत एक अब्दुल लाटला मैदान होतं. कल्लेश्वर यात्रेच्या निमित्तानं अब्दुल लाटची रेसिंग असोसिएशन जी कमिटी आहे त्यांच्या वतीनं बुलेटचं मैदान घेण्यात आलं अब्दुल लाटात. तर मित्रांनो, ह्या मैदानामध्ये जनरल गटामध्ये ही दोन बैल पात्र ठरली, घालवाड सोन्या आणि पाचगाव छब्या ही दोन बैल पात्र ठरली एक नंबरसाठी. अतिशय चांगल्या पद्धतीनं कमिटीनं मैदान घेतलं. तर मालकांची आपण बोलूया की कसं झालं मैदान विचारूया. अण्णा नमस्कार.
नमस्कार, बोला.
काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल, कसं झालं मैदान?
मैदान चांगलं झालं, छान झालं मैदान आज.
छान झालं. या जोडीबद्दल काय सांगाल?
जोडीला पळते.
बरोबर. ही दोन बैल पहिलीच पाहिजे.
पहिलीच फाटे आहेत. पहिलीच फाटे.
या दोन्ही बैलांच्या मालकांची नावं कशी?
तो अक्षय दाजी पाटील पाचगाव,
बरोबर.
आणि अजित खोत घालवाड.
अजित खोत घालवाड.
अजित खोत घालवाड.
आता या बैलांचे मालक कोण?
अजित खोत घालवाड.
तुम्ही बोलवा जरा.
हो बोलो, या पुढं.
गेला तिथं. भाऊ आहे त्याचा.
बोला बोला, हाय बोला.
दादा काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल, कसं झालं मैदान?
मैदान एकदम रास्त झालं, कमिटीनं योग्य असं नियोजन केलं, मैदान एकदम क्लिअर झालं, का विना बॅटरी विना मेजॉरिटी मैदान झालं आणि गरिबाच्या गाडीला न्याय मिळाला आज.
बरोबर. हा बरोबर आहे. आज गाडी अतिशय चांगल्या पद्धतीने पाहिली, कारण की हुईपासून आणि परत फायनल पर्यंत कशी पळतेली बघितला गाडी, आज काय वेगळं पण दिसलं.
होय. जोडी आज एकसारखी पळायला आली, दोन्ही मन मिळून बैल पळल्यात आज आणि बैल एक नंबर. आम्हाला अशी आशा होती की आज एक नंबर करणार गाडी आणि आज बैलानं आपलं पान फिरलं.
आज पान फिरलं म्हणजे आज एकदम वेगळ्या पद्धतीने पान फिरलं, कारण की गाडी बराच अंतर करून सुट्टी आली.
होय, गाडी जशी वळली तोपर्यंत गाडी चांगलीच पळल्या आणि दोन्ही मन मिळून चांगली हल्ल्यापासून गाडी एकला होती.
आज गाडीत गाडीवान कोण होतं?
सतीश आप्पा होती.
त्यांच्याबद्दल काय सांगाल, कशी पोहली गाडी तिने
गाडी छान आणली,
आज? सतीश अप्पांनी गाडी कशी आणली, काय सांगाल ते?
गाडी छान आणली तिने आज व्यवस्थित.
बरोबर. ही दोन्ही पहिलं कुठनं खरेदी कुठली आहे ही दोन्ही म्हणजे?
कोणूरमध्ये घेतलाय. हा, कोणूरमध्ये घेतलाय.
आणि हा
शिंदला माहिती.
ह्यो पप्पू मोरे एरंडोलीतनं घेतलेला. हां हां, आदत असताना घेतलेला, आदतला असताना घेतलेला.
एरंडोलीतनं घेतलेला. हा
त्यानंतर आता डायरेक्ट जनरलला पळवला.
बरोबर. पहिल्याची तरी मोठी मैदान किती झाले आता?
बैलांना आपल्या बाळाचा दिलेला गजा संघ कुपवाडला 1 लाख केले, त्यानंतर येळदरी 51,000 केले.
बरोबर.
बैला कुपवाडला एक झालती आपली गाडी, एक झालती.
कुपवाडला काय निकाल झाला? एकच आहे.
हो, दुसऱ्या गटात एक झालती गाडी.
तर मित्रांनो, अतिशय चांगल्या पद्धतीने एक नवा चेहरा आज आपल्याला जनरल गटात बघायला मिळाला आणि आज गाड्या पण अतिशय चांगल्या पद्धतीनं बऱ्याच गाड्या होत्या, 6-7 गाड्यांची नोंद झाली. त्या गाडीत मित्रांनो एक नवीन चेहरा आज आपल्याला या दोन बैलांचा बघायला मिळाला. मित्रांनो, असंच एक अनेक नवीन मैदान घेऊन आणि नवीन मुलाखत घेऊन आपण लवकरच येऊया. आतासाठी धन्यवाद.